नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळ बैठकीतील धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 14 मार्च गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी राज्यात महत्त्वाचे प्रशासकीय निर्णय आणि आदेश काढण्याचा धडाका सुरू आहे. त्यामुळेच राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत शिंदे सरकारकडून घाईघाईत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याबरोबरच वेल्हे तालुक्याचं नामांतरण करण्यास मान्यता दिली आहे. तर अहमदनगर हे शहर आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नावाने ओळखलं जाणार आहे. तर चला सविस्तर. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, मराठी भाषेचा प्रचार प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आले आहे. त्यानंतर बघा, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात आली आहे. आता महिन्याला 15,000 रुपये त्यांना मिळणार आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता मिळाली आहे. त्यानंतर बघा, केंद्राच्या सहाय्याने लहान शहरांमध्ये अग्निशमन सेवा बळकट करणार, राज्याच्या 153 कोटी हिश्श्याला मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार, 2.5 एकर भूखंड घेणार. त्यानंतर बघा, कोल्हापूर सांगली जिल्ह्यामधील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य, 3200 कोटींचा प्रकल्प. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेत 50 वर्ष मुदतीचे बिनव्याजी कर्ज. त्यानंतर बघा, राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेणार, हजारो कर्मचाऱ्यांना लाभ. त्यानंतर बघा, महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारणार, नफ्यात आणणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता, 35 गावांना लाभ होणार. त्यानंतर बघा, मूर्तिजापूर येथील वडगाव साठवण तलावाची दुरुस्ती करणार, 125 हेक्टर जमीन सिंचित करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना 25,000 रुपये अनुदान.
त्यानंतर बघा, मानसेवी वैद्यकीय अध्यापकांचे मानधन वाढविले. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, ITIमधील कंत्राटी शिल्पनिदेशकांना नियमित शासन सेवेत घेणार. त्यानंतर बघा, कृषी वाहिन्यांचे सौरऊर्जीकरण करण्यासाठी 920 कोटी AIIB बँकेकडून घेणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करणार. त्यानंतर बघा, पशुसंवर्धन व दुग्धविकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना, प्रशासनात सुधारणा होणार. त्यानंतर बघा, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, म्हळसा तालुक्यात शासकीय युनानी महाविद्यालय व रुग्णालय सुरू करणार, युनानी उपचार प्रणालीला प्रोत्साहन. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, आशा स्वयंसेविका मानधनात भरीव वाढ, 5,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार. उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत 23,000 किलोमीटरचे रस्ते बांधणार, या वर्षात 10,000 किमीचे रस्ते. त्यानंतर बघा, भोगवटा मूल्याची रक्कम कमी करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळवा येथील शासकीय जमीन. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग 2453 कोटी राज्याच्या हिश्श्यास मान्यता. त्यानंतर बघा, दुग्ध व दुग्धजन्य पदार्थाची गुणवत्ता तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना देण्यात आले आहे.